आज आपण थोडंसं राजकारणाविषयी बोलू. सध्या विधानसभेसाठी राजकीय ढोल वाजू लागलेत, नेते आणि पक्ष कंबर कसून तयारीला लागलेत. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात या विधानसभेला मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळणार आहेत. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात तब्बल 30-35 वर्षानंतर पारंपरिक लढत होण्याची चिन्ह आहेत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. RR आबा विरुद्ध संजय काका गट राजकीय कुस्तीच्या आखाड्यात आमदारकीच्या खुर्चीसाठी लढणार आहेत. महाविकास आघाडीकडून RR आबांचे सुपुत्र रोहितदादा पाटील आणि महायुतीकडून माजी खासदार संजय पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर बाबा पाटील एकमेकांच्या विरोधात लढणार असं सध्या चित्र आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेची लढत दोन्ही उमेदवारांसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. जुना राजकीय इतिहास पाहिला तर तासगाव मतदारसंघातून संजय काका पाटील विरुद्ध RR Patil यांच्यात झालेल्या लढतीत RR आबांचा अगदी थोडक्या मतात विजय झाला होता. तेव्हा तासगाव आणि कवठेमहांकाळ हे स्वतंत्र दोन मतदारसंघ होते. पण सन 2009च्या निवडणुकांवेळी हे मतदारसंघ एक करून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ अस्तित्वात आलाय. पूर्वी कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात सलग 3 वेळा अजितराव घोरपडे सरकार यांनी आमदार म्हणून विजय मिळवलाय. त्यामध्ये 2 वेळा अपक्ष आणि 1 वेळ काँग्रेसच्या तिकिटावर ते आमदार झालेत. विलासराव देशमुख मंत्रिमंडळात ते राज्यमंत्री होते. सन 2009ला सरकारांनी काँग्रेसच्या प्रतीक पाटील यांच्या विरोधात लोकसभा लढवली होती. अवघ्या काही हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतरच्या 2009च्या आगामी विधानसभेला तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघ एकत्र झालाय आणि RR आबांच्या विरोधात घोरपडे सरकारांनी विधानसभेला माघार घेतली होती. त्यानंतर सन 2014 आणि 2019ला सरकारांनी भाजपतून नंतर शिवसेनेतून राजकीय नशीब आजमावण्याचा प्रयत्न केलाय, पण विजय मिळाला नाही. सध्या राज्यात फोडाफोडीच्या आणि सत्तांतराच्या राजकारणानं बरीच राजकीय समीकरणं बदलत चाललीत. त्यात शरद पवार राष्ट्रवादीकडून यावेळी रोहित पाटील निवडणूक लढणार असल्याचे संकेत खुद्द पवार साहेबांनीच दिलेत. रोहित पाटील यांनी नुकतीच मतदारसंघातून कर्तव्य यात्रा केली आणि मतदारांशी संवाद साधलाय. तर भाजपकडून प्रभाकर पाटील ही तयारीला लागल्याचं दिसतंय. या दुरंगी लढतीची चर्चा सुरू असतानाच मतदारसंघातील प्रभावी नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांनी शेतकरी मेळावा घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची गर्जना केली आहे. ही गर्जना आहे का फक्त इशारा आहे हे निवडणूक लागल्यावरच कळेल. सरकारांना अपक्ष बंडखोर म्हणून लढण्याचा दांडगा अनुभव आहे. खासदार विशाल पाटील यांच्या बंडखोरीला राजकीय रसद पुरवण्यात सरकार आघाडीवर होते.
यापूर्वी खासदार आमचाच आणि आमदारही आमचाच या भावनेनं तासगावकरांनी सेटलमेंट केली असे आरोप झालेत. त्यात तथ्य आहे. याची प्रचितीही अनेकदा आली आहे, कारण बऱ्याचदा नेत्यांनी तशी जाहीर विधानही केली होती. असो, पण यावेळी रोहित पाटील यांनी जोरदार मोर्चेबांधणी केल्याचं दिसतंय, तर संजय काका पाटील यांना खासदारकीचा पराभव जिव्हारी लागलाय. त्यामुळं जखमी झालेला वाघ दोन पावलं मागं जाऊन आमदारकीची शिकार करणार का पुन्हा शिकार होणार अशी चर्चा आहे. त्यात सरकारांनी सन 2014 आणि 2019 साली झालेल्या पराभवाचं शल्य मनात ठेवून यावेळी खासदारकीला शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायानं संजय काकांना प्रखर विरोध केला होता आणि अपक्ष विशाल पाटलांचा ढाल बनून प्रचार केला होता. आता घोरपडे सरकारांनी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या निवडणूक रिंगणात आपणही उतरणार असल्याचं शेतकरी मेळावा घेऊन खासदार विशाल पाटील यांचा सत्कार घेतला तेव्हा जाहीर केलंय. आणि खासदार विशाल पाटील यांनी आता मला विधानसभेला साथ द्यावी अशी मागणी केली आहे. आता विशाल पाटील हे मूळचे काँग्रेसचे. महाविकास आघाडीत लोकसभेला सांगलीचं तिकीट शिवसेनेला गेल्यानं ते अपक्ष लढले. आता निवडून आल्यावर ते पुन्हा काँग्रेसच्या कंपूत सहभागी झाले. आता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते काँग्रेसच्या कंपूत राहून आघाडीचा प्रचार करणार का अपक्ष म्हणून जुने पैरे फेडणार हा प्रश्न आहे. आघाडीसोबत असतील तर तासगाव कवठेमहांकाळला रोहित पाटलांचा प्रचार करणार का याची मतदारसंघात उलट सुलट चर्चा आहे. जाहीर कार्यक्रमातून सध्या तरी विशाल पाटील यांनी आमदारकीसाठी घोरपडे सरकारांशिवाय पर्याय नाही असं सांगून घोरपडे सरकारांच्या हातात हात दिल्यानं महाविकास आघाडीत खळबळ माजली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेला पारंपरिक प्रतिस्पर्धी काका गट आणि आबा गट समोरासमोर येणार आहे. घोरपडे सरकारांची एंट्री दोन्ही गटाची डोकेदुखी वाढवणारी आहे. तासगाव कवठेमहांकाळच्या राजकारणात दोघात तिसरा येणार का, चुरस रंगणार, रोहित पाटलांचा वारू कोण रोखणार याची उत्सुकता आहे. राजकारण हे समाजकारणासाठी करायचं असतं हा विचार मागं पडत चाललाय. राजकारण हे सत्ताकारणासाठी आणि अर्थकारणासाठीच केलं जातं हा विचार दृढ होताना दिसतोय. सामान्यांचे रस्ते, आरोग्य, शिक्षण असे अनेक प्रश्न इतक्या निवडणुका होऊन पण अनुत्तरित आहेत. पुन्हा तीच आश्वासनं घेऊन सर्व उमेदवार प्रचाराला येणार आणि पुन्हा गायब होणार हा अनुभव नवा नाही. असो, या विधानसभेला दोन तरुण उमेदवार आमने सामने असणार आहेत. त्यांना अनुभवी नेतृत्वानं आव्हान दिलं तर राज्याचं लक्ष या लढतीकडे असेल. पण काही राजकीय नाट्यातून घोरपडेंनी तलवार ऐनवेळी म्यान केलीच तर ते ज्याच्या पारड्यात आपलं वजन टाकतील तो विजयी होईल असा जाणकारांचा अंदाज आहे. एकूणच काय तर राजकीय सारीपाटावर रोहित पाटील, प्रभाकर पाटील यांना ह्या निवडणुकीत सावध चाल खेळावी लागणार आहे.
कारण घोरपडेंनी विशाल पाटलांसारखा तगडा वजीर पुढे आणलाय. विधानसभेला सरकारांचं चक्रव्यूह रोहित पाटील, प्रभाकर पाटील भेदणार का, हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. सत्यवेध चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.